खरं महाराज. नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही या वडोद गावाला या ठिकाणी आलो असता आणि वडद गावी येण्याचे कारण असे की महाकालेश्वर वृद्ध आश्रम या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर या ठिकाणी येण्याचे कारण असं की अ, महंत रामगिरी महाराज यांचा मला फोन आला आणि बऱ्याच वेळेस ते मला फोन त्या ठिकाणी करत असतात आणि कुठेतरी महाराजच्या माध्यमातून आपुलकी जिव्हाळा या ठिकाणी दिसून येते. आणि प्रत्येक वेळेस मला एक दोन दिवस गेले की त्यांचा फोन त्या ठिकाणी येतो, तब्येत बरी का, काय चालू आहे, एक वेळेस आमच्या आश्रमाला या ठिकाणी भेट देण्यासाठी या. तर वारंवार ते मला त्या ठिकाणी फोन करत असतात. तर कुठेतरी महाराजामध्ये आपुलकीचं जिव्हाळ्याचं प्रेम या ठिकाणी दिसून येतं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ काढण्याचे कारण असं की आपल्या या चिंचोली परिसरामध्ये अनेक धार्मिक स्थळं आहे, पण ते धार्मिक स्थळे धार्मिक स्थळं खूप अ, मोठ्या प्रमाणात आहे, पण कुठेतरी आपल्या या वडद अ, बा वडद गावातील जे हे महाकालेश्वर वृद्ध आश्रम आहे हे खरंच एक पाहण्यासारखं आहे. कारण आत्ताच महादेवाचं मंदिराचं जे नैसर्गिक दगड आहे या अ, दगडाच्या माध्यमातूनच या ठिकाणी अ, अ, महादेवाच्या पिंडाचं को- अ, कोरणं या ठिकाणी चालू आहे आणि त्यानंतर नंदीचं कामही या ठिकाणी चालू आहे. तर कुठेतरी एक नैसर्गिक देवाधर्माचा अवतार आपल्या या वडद बाजार येथील या कालेश्वर अ, वृद्धाश्रममध्ये या ठिकाणी आहे. आणि एक सर्वात मोठं सर्वात मोठा टर्निंग पॉईंट कोणता की आपण अनेक धार्मिक स्थळे आणि त्या धार्मिक स्थळामध्ये फक्त देवाधर्माचं ज्ञान त्या ठिकाणी शिकवलं जातं, पण कुठेतरी आपल्या या महंत रामगिरी महाराज यांनी सर्व महाराजांना लाजवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर आपण हे पाहू शकता, हे वयस्कर लोक, तर हे वृद्ध आश्रम आहे आणि या रुद्र आश्रममध्ये आपले महंत रामगिरी महाराज यांच्या माध्यमातून या लोकांची उदारनिर्वाह महाराज या ठिकाणी करतात. आणि मित्रांनो, मी एक प्रसंग महाराजविषयी या ठिकाणी सांगतो की महाराज यांची दोन चार महिने झाले सांगा आपल्या दुखण्याला, दोन चार दो, तीन महिने महाराज यांचं दुखत होतं आणि महाराज त्या ठिकाणी आपल्या घाटीमध्ये ॲडमिट झाले आणि त्याच्यावर उपचार त्या ठिकाणी झाला.
हा, तीन महिने.
आणि उपचार करत असताना महाराज यांनी आम्हाला फोन केला की एक वेळेस माझ्या माझे जे रुद्र आश्रममध्ये जे वयस्कर लोक आहे त्या त्या आश्रममध्ये तुम्ही त्या ठिकाणी जाऊन या. मी आणि आमचे चिंचोलीचे सामाजिक कार्यकर्ते अशोक मगर या ठिकाणी आलो असता तर ज्या वेळेस त्यांना मला वाटतं त्यांचा एखादा अ, परिवारातला सदस्यही ज्या ठिकाणी बिमार पडला किंवा तो वारलाही त्या तर तेवढं दुःख त्या ठिकाणी होत नव्हतं, पण तेवढं महाराज यांच्या दुखण्याच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी होत होतं. आणि ते देवाला विनंती करत होते की आमचा पालक आमचा जो आमचा उदारनिर्वाह या ठिकाणी करतो, तर कुठेतरी आमच्या रामगिरी महाराज यांची तब्येत बरी हो आणि आम्हाला त्या ठिकाणी भेटण्यासाठी हो. तर मित्रांनो, एवढी या लोकांच्या मध्ये ताकद आहे, एवढं प्रेम रामगिरी महाराज यांच्याविषयी. आणि एक महाराज यांच्याविषयी बोलणं झाल्यास की ज्यांना आपले आई वडील आज त्या ठिकाणी सांभाळता येत नाही, पण या कुठेतरी या वयोवृद्ध माणसाला महाराज यांनी महाराजच्या माध्यमातून त्यांचा उदरनिर्वाह या ठिकाणी भरण्यात येतो. तर आपल्यासाठी आनंदाची आणि एक म्हणजे कुठेतरी एक एक लाजवणारी सुद्धा गोष्ट आहे. कारण मला वाटतं पाटोदीचे सरपंच सांगतात की मुस्लिम समाजामध्ये कधी तुम्हाला वृद्ध आश्रम त्या ठिकाणी दिसतो का? मग आपण एकीकडे देवा धर्माचं ज्ञान सांगतो, मग आपल्याकडे वृद्ध आश्रमचं प्रमाण या ठिकाणी का वाढत आहे? कारण कुठेतरी मुस्लिम समाज बांधव त्या ठिकाणी आपल्या आई वडिलांचं पालन पोषण करतो, पण आपण ज्या आई वडील एका आई वडील चार चार पाच पाच मुलांचा मुलांना त्या ठिकाणी पालन पोषण करतात, पण चार चार पाच पाच मुलं आई वडिलांचं पालन पोषण या ठिकाणी करत नाही. तर ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि ही बाब रामगिरी महाराज यांना कळाली आणि त्यांनी कोणत्याही गोष्टीचं हे न करता त्यांनी आपल्या या महाकालेश्वर रुद्रांच्या माध्यमातून या वयस्कर लोकांचं पोट भरण्याचं काम या ठिकाणी केलं. तर खरंच महाराज तुमचं जेवढे उपकार मानावे तेवढे खरंच आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे प्रतिष्ठित नागरिक आहे किंवा राजकीय पुढारी आहे, आणि तुम्ही अनेक ठिकाणी दान धर्म देतात, अनेक लोकांना त्या ठिकाणी पैसे देतात, पण ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही दुर्लक्ष या ठिकाणी करतात. कारण तुम्ही दुसऱ्याच कामासाठी अनेक थोतांड कोणाला गाडी घेऊन देत्या, कोणाला काही घेऊन देत्या, पण जिटी दोन दोन घासाची गरज आहे त्या दोन घासासाठी आपल्याकडे पैसे उपलब्ध नाही. तुम्ही लाखो रुपये इतर देवा धर्माला दान करतात आणि ते आज या वयस्कर लोकांचं पोटा पोट भरण्याचं काम या ठिकाणी रामगिरी महाराज त्यांच्या कशाच्या माध्यमातून या ठिकाणी करतात. कारण महाराज यांची परिस्थिती मी या ठिकाणी पाहिलेली, तेचा जन्मही काही अशा पैशावाल्याच्या घरी या ठिकाणी झाला नाही, एक गरीब घरातले एक गरीब कुटुंबातले व्यक्तिमत्व आहे, पण कुठेतरी आपल्या परिसराची या लोकांची सेवा करण्याची आज त्यांच्या माध्यमाती माध्यमात होती आणि कुठेतरी एक त्यांना देवा धर्माचं महत्व या त्या ठिकाणी कळतं. आपण देवाची भक्ती त्या ठिकाणी करतो, पण खरे देव आपल्याला या ठिकाणी कळालं नाही. तर खरे देव हे आपले मायबाप आहे आणि या मायबापाचं महत्व रामगिरी महाराज यांना कळालं आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून ही सेवा या ठिकाणी करत आहे. तर आज भंडाऱ्याचा कार्यक्रम होता, महाराज यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेबांनी या ठिकाणी खूप सुंदर भाषण या ठिकाणी केलं. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या परिसरातील तमाम लोकांना या ठिकाणी सांगू इच्छितो, मग राजकीय पुढारी असो किंवा प्रतिष्ठित नागरिक असो किंवा अनेकांना या ठिकाणी सांगतो की आपण फुलनी फुलाची पाकळी या वृद्धाश्रमला या ठिकाणी मदत करावी, कारण खरी गरज या ठिकाणी आहे. महाराज तुमचा फोन पे नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव एकोणऐंशी एकतीस.
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव एकोणऐंशी एकतीस. तर आपण या फोन नंबरवर, या फोनपे नंबर आहे, तर या ठिकाणी या रुद्राश्रमतील लोकांचं उदरनिर्वाह भरण्यासाठी आपण या फोनवर आपल्याकडून फुलनी फुलाची पाकळी मदत या ठिकाणी करा. कारण बऱ्याच जण लोक अ, काही की महाराज मला वाटतं बऱ्याच जणांना अनेक वस्तू लोक त्या ठिकाणी दान धर्म करतात आणि खरं ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी लोक मदत करत नाही, तर कुठेतरी लोक देखावाच्या मागं पळतात. पण मित्रांनो, खरी गरज या या देवस्थानाला आहे आणि या देवस्थानाचे तुम्ही पाहू शकता, भाऊ इकडे दाखवा, आपण पाहू शकता की कुठेतरी कुडाची अ, खोपडी आहे. या ठिकाणी आताच भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला आणि अनेक ठिकाणी इतके इकडे करा आता, अनेक ठिकाणी खूप मोठमोठाले सभा मंडप झाले, अनेक मंदिरं त्या ठिकाणी झाले आणि त्या मंदिरात त्या सभा मंडपात कोणी जायला तयार नाही. पण आज आपण या ठिकाणी पाहू शकता की वारं वाद वारं वावटळ पाणी पावसाळा कधी आला तर हे वयस्कर लोक या झोपडीमध्ये राहतात. तर आपण याच्याकडे लक्ष देऊन इथेही सभा मंडप झाले पाहिजे, इथेही मंदिराचं काम या ठिकाणी झालेलं पाहिजे आणि बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं मंदिराचं काम या ठिकाणी होणार आहे. तर आपल्या मा आपल्या माध्यमातून या मंदिरासाठी आपण या ठिकाणी मदत करावी अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो.
ये इकडे ये मगर भाऊ.
आणि महाराज, तुम्ही आम्हाला आम्ही इथे आलो असता आम्हाला जो मान सन्मान केला तर मी तुमचं खरंच मनस्वी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि महाराजविषयी बोलणं झाल्यास एकदम जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा आणि एकदम म्हणजे प्रेमळ स्वभावाचा माणूस आहे. आणि एक वेळेस आपण रामगिरी महाराज यांच्या या रुद्र आश्रमला भेट द्यावी अशीच मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
थांबा, इथंच घे बेटा, बंद करा.
महाराजविषयी किंवा या महाकालेश्वर रुद्र आश्रमविषयी बोलणं या ठिकाणी झालं आणि बऱ्याच जणांनी या ठिकाणी सांगितलं की महाराजच्या माध्यमातून अ, वयोवृद्ध लोकांचा या ठिकाणी उदरनिर्वाह तर केला जातो, पण या ठिकाणी अ, गोशाळासुद्धा महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी चालवली जाते. तर माझे बोलायचं झाल्यास महाराज हे प्रस्थापित महाराज त्या ठिकाणी नसून हे एक नव्याने त्या ठिकाणी त्यांना कोणताही वारसा अ, महाराजांचा या ठिकाणी लाभलेला नाही. त्यांनी त्यांच्या स्वबळाच्या माध्यमातून हे महाकालेश्वर वृद्ध आश्रम या ठिकाणी उघडलेलं आहे आणि त्यांची परिस्थिती त्या ठिकाणी बिकट आहे, पण कुठेतरी भिक्षा मागून या वयोवृद्ध लोकांचं पोट भरण्याचं काम महाराज या ठिकाणी करतात. आणि या वयोवृद्ध लोकांचं पोट भरण्याचं काम तर करतात, पण गोशाळा सुद्धा या ठिकाणी चालवतात. तर खरंच देवाची करणी आणि नारळात पाणी म्हणतात आणि कुठेतरी खरंच चांगलं एक अ, देवस्थान आपल्यापासून या ठिकाणी दुर्लक्षित होत आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक राजकारणी पुढाऱ्याला या ठिकाणी सांगतो की तुम्ही ज्या ठिकाणी मतदान भेटतं किंवा ज्या ठिकाणी देखाव्याचं काम आहे, चमकूगिरी, त्या ठिकाणी तुम्ही मदत करतात, पण खरी मदतीची गरज या ठिकाणी आहे. कारण तुम्ही जरी लोकांना या ठिकाणी फसवत असले पण ईश्वराकडं ईश्वर सगळं त्या ठिकाणी पाहत असतो की तुम्ही कुठे चमकूगिरीसाठी त्या ठिकाणी दानधर्म करतात, पण जिथे ज्या लोकांना पोटाची खळगी भरवण्यासाठी ज्या ठिकाणी अन्नधान्याची गरज आहे, अरे ते अन्नधान्य तुम्ही त्या ठिकाणी पुरवू शकत नाही, तर ही फार दूर तर तुम्ही बऱ्याच देखावा या ठिकाणी करत आहात. राजकारण आले म्हणून लोकांना अनेक अ, चमकूगिरी करण्यासाठी वाटप त्या ठिकाणी करत आहेत, पण खरी गरज या वृद्ध आश्रमाला आहे. कारण तुम्हाला तुमच्याकडे गण कोटी रुपयाची प्रॉपर्टी ही तुम्हाला काही संघ न्यायची नाही, हे दान धर्म करेलच या ठिकाणी उपयोगात येणार आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून राजकारणी लोकांना, प्रस्थापित लोकांना किंवा शासकीय कर्मचाऱ्यांना, मग बरेच तहसीलदार साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की एक वेळेस आपण या महाकालेश्वर या विठ्ठलाची वडदवाडी या वृद्धाश्रमाला या ठिकाणी भेट द्यावी आणि कुठेतरी यांना शासकीय निधी किंवा शासकीय पगार किंवा या कर्मचाऱ्यांच्या ज्याही शासकीय समजा त्यांना पगार या ठिकाणी चालू झाला पाहिजे किंवा त्यांना अन्नधान्याची मदत या ठिकाणी झाली पाहिजे. तर एक वेळेस आपण या विठ्ठलाच्या वडद या ठिकाणी या महाकालेश्वर रुद्र आश्रमला भेट या ठिकाणी द्यावी. आणि कुठेतरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून शासकीय कर्मचारी, मग शिक्षक असो, पोलीस लोक असो किंवा अनेक मोठमोठाले पदाधिकारी, अनेक राजकीय पुढारी आहे, तर ते कुठेतरी या ठिकाणी देखावा करतात, पण खरी गरज या ठिकाणी आहे. तर मी शासकीय कर्मचाऱ्यांना असो किंवा राजकीय पुढाऱ्यांना विनंती करतो की आपण या महाकालेश्वर वृद्ध आश्रमला या ठिकाणी मदत करावी, कारण खरी गरज या ठिकाणी आहे. तर महाराज, पुन्हा तुमचा फोन नंबर या ठिकाणी सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव एकोणऐंशी एकतीस.
हम्म, हम्म. तर या या फोनपे नंबरवर आपल्याकडून फुलनी फुलाची पाकळी जेवढी मदत होईल मदत करण्याचं काम या ठिकाणी करा, कारण हे काही देखाव्याचं काम नाही, पण कुठेतरी तुमचं कनेक्ट, तुमचा संबंध देवासोबत या ठिकाणी येणार आहे आणि खरी मदतीची गरज या ठिकाणी आहे. धन्यवाद.